आयुष्यात लग्न एकदाच होतं आणि म्हणून त्यातल्या सगळ्या हौशी पूर्ण व्हाव्यात अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण 1961मध्ये लग्न करताना गुजरातच्या मधू आणि हर्ष यांना हे शक्य झालं नाही. मात्र त्यांच्या नातवंडांनी तब्बल 64 वर्षांनी त्यांच्या प्रेमाचा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला. ही प्रेमकथा सुरू झाली 1960मध्ये. शाळेत भेटलेल्या मधू आणि हर्ष यांचं प्रेम पत्रांमधून फुललं. पण मधू ब्राह्मण तर हर्ष जैन. त्या काळात आंतरजातीय विवाह मोठा गुन्हा मानला जायचा. कुटुंबाचा विरोध पाहता त्यांनी 1961मध्ये पळून जाऊन साधेपणानं लग्न केलं. या लग्नात ना वऱ्हाड होतं ना घरच्यांचा आशीर्वाद. मात्र त्यांनी एकमेकांच्या साथीने आयुष्यभर प्रेम जपलं. आता 64 वर्षांनंतर त्यांच्या नातवंडांनी त्यांच्या दोन्ही कुटुंबियांच्या उपस्थितीत त्यांचे पुन्हा लग्न लावले. आजच्या सोशल मीडियाच्या युगात मधू आणि हर्ष यांच्या प्रेमकथेने खऱ्या प्रेमाचा अर्थ समजावून सांगितलाय अशा सोशल मीडिया युजर्सकडनं प्रतिक्रिया येत आहेत. तुम्हाला ही लव्ह स्टोरी कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.